नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 18 जुलै भागामध्ये अक्षरा अधिपतीच्या केसाला तेल लावत असते आणि म्हणते thank you. अधिपती म्हणतो अहो तुम्ही thank you sorry नका म्हणत जाऊ. अक्षरा म्हणते तुम्ही माझी साथ दिली, आज खूप छान वाटलं. अधिपती म्हणतो हे तर माझं कर्तव्य आहे आणि खरं सांगू का, मी आईसाहेबांसाठी केलं नाही म्हणजे पुस्तकं, वह्या, दप्तर हे सगळं देणं एक पुण्याचं काम आहे आणि पुण्य कोणाला मिळणार? आमच्या आईसाहेबांना. आता अक्षरा स्माईल करते. अधिपती म्हणतो त्यांच्या पदरात पुण्य टाकायचं पुण्याचं काम आहे हो, आणि आम्ही डबल पुण्याचं काम करतो. म्हणतानी हे केलं आणि म्हणतानी हे लावून धरलं. आणि मास्तरीबाई हे सगळं जायच्या आधी करायचं बरं का. तुम्ही फुलपगारे सरांना फोन करा आणि सांगा पैशाचं नियोजन लागलं. अक्षरा म्हणते मला खूप छान वाटतं, तुम्ही मुलांच्या शिक्षणासाठी आज स्टँड घेतला, त्या मुलांचं शिक्षण बंद होऊ नये म्हणून तुम्ही हे केलं. अधिपती म्हणतो याचं क्रेडिट तुम्हासनी द्यावं लागेल. अक्षरा म्हणते कसं काय? तो म्हणतो कारण शिक्षणाचं महत्त्व आम्हाला तुमच्यामुळे कळालं. ती म्हणते क्रेडिट आपल्या दोघांचं आहे. बरं चला मी आवरते. तो हात पकडून म्हणतो ओ कुणीकडं, थांबा ने जरा. ती शेजारी बसते, तो बघत राहतो. ती म्हणते काय झालं? तो म्हणतो अहो शिक्षणावरून आठवलं, माझं शिक्षण मागच राहिलं, 10 दिवस बाहेर गेलो आणि अभ्यास बोंबलला. अक्षरा म्हणते तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आहे ना. आता दोघांच्या छान गप्पा चालू असतात. आता अक्षरा प्रेमाने अधिपतीच्या खांद्यावर मान टाकते आणि त्याला ट्रिपबद्दल सांगत असते. निखिल म्हणतो ते अशा का वागतायत? इरा म्हणते मला काय विचारतो, तिलाच जाऊन विचार. हे बघ आपण लग्नाबद्दल डिसिजन घेत नाही म्हणून ती तशी वागते. तू लग्नाचं नाव काढत नाही मग ती काय करणार? तिला हालचाल करावीच लागेल ना. ती आता आईबाबांविषयी चांगलं बोलत असते. निखिल म्हणतो कमॉन यार इरा, काय बोलतेस तू, कुठल्या काळात राहतेस? इरा म्हणते अरे तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि आपल्याला त्यांच्यासमोर सिद्ध करावं लागेल. तो म्हणतो ठीक आहे बोल काय करायचं? ती म्हणते आपण जे करणार आहे ना त्याचा मी पूर्ण विचार केला. तो म्हणतो अगं पण ती म्हणते आपल्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे म्हणून मी हा सगळा प्लॅन केला आहे. तो म्हणतो बरं सांग काय करायचं? आता इरा प्लॅन सांगत असते. भुवनेश्वरी दुर्गीला म्हणते काय बी गरज नव्हती पण सुनबाईंनी सुचवलं आणि अधिपती लगेच तयार झाले. दुर्गी म्हणते ताई तुला पटलं ना? अगं ती मास्तरडी ना, अधिपतीकडून जे पाहिजे ना ते करून घ्यायली. नाही तिने अधिपतीला गुंडाळच आहे पण आता तिने मोठ्या मालकाला पण गुंडाळले. आणि ताई ती तुझ्या पुढे काही पण बोलू दे पण माघारी तिला जे पाहिजे ना तेच करते ती. भुवनेश्वरी म्हणते नाही आम्ही आहोत या घरात आणि जिवंत आहोत, त्यांच्या मर्जीप्रमाणे आम्ही कारभार होऊ देणार नाही. दुर्गी म्हणते ताई तू काय करणार आहे? भुवनेश्वरी म्हणते त्यांना फिरायला जायचं नवं, बघू कशा जात्यात ते. अक्षरा फुलपगारे सरांना फोन करते आणि सगळं सांगते आणि तुम्हाला जे काय पाहिजे ना ती सगळी कामं झाली म्हणून समजा. अधिपती सगळं करायला तयार आहे. सर म्हणतात, वा अक्षरा, काय दिवस उगवलाय आजचा. त्यांचं बरंच बोलणं होतं. अक्षरा म्हणते, मला सांगा, अधिपती कॅश पाठवून देतील. विद्या म्हणते, अहो इरा सकाळपासून घरात नाही आहे, तुम्हाला सांगून गेली का? बाबा म्हणतात, अगं ती कधी कोणाला सांगून जाते का? आता विद्या खूप काळजी करत असते. बाबा हसून म्हणतात, ती आली ना तिलाच विचार. तेवढ्यात इरा म्हणते, बाबा मी आली आहे, काय विचारायचं होतं? दोघं तिला बघतात आणि शॉकच होतात, कारण इरा आणि निखिल लग्न करून आलेले असतात. विद्या म्हणते, इरा लग्न करून आली? ती म्हणते, हो आई, आम्ही दोघांनी लग्न केलं आहे. अधिपती येतो आणि अक्षराला म्हणतो, ते सामान सगळं पाठवलं बरं का शाळेत? अक्षरा म्हणते, सगळं पाठवलं, वया पुस्तकं गणवेश? तो म्हणतो, होय, आपलं कामच असं असतंय फटाफट. मी म्हटलं कुठं त्या फुलपगारे सरांना त्रास द्या, कोणाला तरी सामान आणायला पाठवणार, तो घेऊन येणार, मग फुलपगारे सर 2 बीपीच्या गोळ्या खाणार, मग झमदिशी लिस्ट घेतली आणि टमदिशी सामान आणलं. विषय एंड. अक्षरा म्हणते, किती झटपट निर्णय घेतला तुम्ही आणि अंमलबजावणी करून मोकळे झालात. अधिपती म्हणतो, खटक्यावर बोट ओ, खटक्यावर बोट. अक्षरा म्हणते, कमाल आहे हो तुमची, मला आत्ता कळलं फॅक्टरीमधील कामं एवढी भराभर कशी होतात, एवढी भरभराट का होती फॅक्टरीची. अधिपती खूप नवले. फॅक्टरीमधील लोकं तुमच्यावर फक्त विश्वास नाही टाकत तर प्रेम पण करतात, त्याचं कारण कळलंय मला आज. खरंच भारी आहात हो तुम्ही. तो असून म्हणतो, बासकी हो मंडळी, बासकी. आता अधिपती हरकून जातो. निखिल इरा आतमध्ये येतात. इरा हसत असते. विद्या म्हणते, हे असं लग्न? इरा, आईवडील जिवंत आहे तुझे, बहीण जिवंत आहे, आम्हाला कुणालाही न सांगता अचानक लग्न करून आलीस तू? बाबा म्हणतात, काय मूर्खपणा आहे हा? ती म्हणते, बाबा मूर्खपणा नाही आहे, मी खरंच लग्न केलं आहे. आणि आई, तुझीच इच्छा होती ना आमचं लग्न व्हावं? हे बघ आई, आता आम्ही लग्न केलं, तू असं स्वागत करणार आहे का आमचं? आधी लग्न करत नव्हते तेव्हा तुम्ही बोललात, आता लग्न केलं तरी बोलणार आहात का? विद्या म्हणते, इरा असं लग्न आम्हाला सांगितलं असतं तर? इरा म्हणते, तुला सांगितलं काय नाही सांगितलं काय, काय फरक पडणार आहे? आता इरा स्वतःच्या अवकातीवर येते आणि म्हणते, सतत तुमच्या तोंडी ताईचंच नाव असतं, माझ्या सुखाचं दुःखाचं तुम्हाला काही घेणं देणं नाही आणि देणं घेणं नाही ना, म्हणून मी परस्पर हे लग्न केलं. आता इरा बरंच काही बोलते.
विद्या म्हणते, तूच मला म्हणाली ना आमच्या दोघींची तुलना करू नका आई, आम्ही दोघी वेगळे आहोत. हो आहेत तुम्ही दोघी वेगळ्या. विद्या बरंच काही बोलते. बाबा म्हणतात, तू आठव ना तू काय केलं, तुझा तिच्यावर काय एवढा राग आहे, तिने तुझ्यासाठी काय नाही ते केलं. इरा म्हणते, हो खरं आहे, ताईने माझ्यासाठी खूप काही केलं, मला रस्त्यावर आणलं, निखिलची नोकरी घालवली, स्वतः आयुष्य आरामात राहते आणि मला मात्र देशोधडीला आणलं. ही ही तुमची आदर्शी मुलगी. विद्या बोट करून म्हणते, हे बघ अक्षराला काही बोलू नकोस. बाबा म्हणतात, तिचं सुख तुझ्या डोळ्यात खुपतंय का गं? आता बाबा बरंच काही बोलतात. इरा म्हणते, आज माझ्यामुळे मोलकरणीची मालकीण झाली त्या घरात, समजलं? बाबा जोरात पुस्तक आदळतात आणि मोठ्याने ओरडतात, गिरा, आणि तिला मारायला लागतात. पण विद्या सावरते. बाबा हात मागे घेतात. इरा म्हणते, मारा ना मारा. विद्या म्हणते, आता जास्त विषय लांबू नका. निखिल म्हणतो, आई आमचं एवढं घाईत ठरलं ना. इरा ओरडते, निखिल प्लीज, त्यांना सांगायची काही गरज नाही आहे. आता बरंच काही बोलणं होतं. विद्या म्हणते, आता कुठे जाणार? ती म्हणते, आई अगं माझं लग्न झालं आहे, आता मी सासरी जाणार. अक्षरा अधिपती बॅग भरत असतात. अधिपती म्हणतो, पटपट पटपट आवरून घेऊया, मी पॅकिंग करायला मदत करतो तुम्हासनी. अक्षर म्हणते, अहो मी करते एकटी. तर म्हणतो, असू द्या हो, परत हे राहिलं ते राहिलं, आमचं विसरलं तुमचं विसरलं असं काही नको. अक्षरा म्हणते, मी काय म्हणते, आपल्याकडे वेळ आहे तर आपण आईबाबांकडं जाऊया का? अधिपती म्हणतो, बरोबर आहे, जायला तर पाहिजे. अधिपती म्हणतो, चला जाऊया आणि आता तुम्ही सगळं मिटून टाका. अक्षरा म्हणते, कशाबद्दल बोलता? तो म्हणतो, अहो तुमच्या बहिणीविषयी, इराताईबद्दल. ती म्हणते, इराविषयी काय? तो म्हणतो, ताणून धरू नका, इराताईला माफ करून टाका, आता झालं गेलं विसरून टाकायचं. ती म्हणते, तुम्हाला माहिती आहे माझा तिच्यावर का राग आहे? मी जे काय केलं ना तिच्या प्रेमापोटी केलं, तिने फक्त सांगावं माझं चुकलं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.